मनोरंजन सृष्टीत सध्या लग्नाची धामधूम पाहायला मिळत आहे. गौतमी देखील विवाह बंधनात अडकणार आहे. नुकतेच तिने इंस्टाग्राम अकाउंटद्वारे तिच्या मेहंदी लुकचे काही फोटो शेअर केले आहेत. गौतमी व स्वानंद या फोटोमध्ये खूपच सुंदर दिसत आहेत. गौतमीने हा फोटो शेअर करताच अल्पावधीतच या फोटोला प्रचंड लोकप्रियता मिळाली आहे. गौतमीच्या या फोटोवर नेटकऱ्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केला आहे. अभिनेत्रीने तिच्या मेहंदी लुकसाठी गुलाबी, नारंगी व आकाशी रंगाचा खास नक्षीकाम केलेला लेहेंगा परिधान केला आहे. तसेच या लेहेंग्याला साजेसा असा गुलाबी रंगाचा नेकलेसही परिधान केलाय. त्याचबरोबर गौतमीचा होणारा नवरा म्हणजेच स्वानंद याने गौतमीच्या लेहेंग्याला साजेसा असा कुर्ता परिधान केलाय. स्वानंदने पांढऱ्या रंगाचा कुर्ता, पायजमा व त्यावर सुंदर नक्षीकाम असलेला गुलाबी रंगाचा जॅकेटही परिधान केलाय. या गुलाबी रंगाच्या लेहेंग्यामध्ये गौतमी खूपच सुंदर दिसत आहे. गौतमीच्या या मेहंदीच्या लुकमध्ये तिचा मेकअप, त्याचबरोबर तिची हेअरस्टाईल देखील लक्षवेधी ठरत आहे. तर स्वानंदही त्या लुकमध्ये एकदम डॅशिंग दिसतोय. गौतमी स्वानंद यांचा हा खास मेहंदी लुकमधील फोटो सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. गेल्या काही दिवसांपासून गौतमी या रिलेशनमुळे चांगली चर्चेत होती. अशातच आता या अभिनेत्रीने शेअर केलेल्या या फोटोंमुळे तिच्या अनेक चाहत्यांना लग्नाची चाहूल लागली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.